काही वेळापूर्वी एक विजयी आनंद या ठिकाणी साजरा होत असताना या ठिकाणी काही कार्यकर्त्यांची धरपकड सुद्धा सुरू झालेली आहे. या ठिकाणी फटाके फोडले जात आहेत, मात्र हे फटाके फोडू नये अशा प्रकारे पोलीस या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती करताना दिसत आहेत. तर मालेगावमधले कार्यकर्ते फटाके फोडून आपला आनंद साजरा करण्याच्या तयारीत आहेत, मात्र पोलीस यासाठी मज्जाव करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हे फटाके पोलीस घेत आहेत. तर एन I कोर्टानं आज हा मोठा निकाल दिल्यानंतर मालेगावमधल्या वातावरणावर सगळ्यांचं लक्ष आहे. अत्यंत संवेदनशील असा हा सगळा भाग आहे आणि फटाके फोडून आनंद व्यक्त केला जातोय. मालेगाव पूर्वमध्ये सध्या फटाके फोडून आपला हा जल्लोष साजरा करताना या ठिकाणी हे सगळे हिंदू बांधव दिसतात. तर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि त्यामुळे हा एक प्रकारचा आनंद व्यक्त केला जातोय. योगेश खरे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत. योगेश, एक प्रकारे कार्यकर्त्यांना पोलीस या ठिकाणी फटाके फोडण्यासाठी अटकाव करताना दिसतात, मज्जाव करताना दिसतात. काय नेमकं हे सगळं वातावरण आहे इथलं?
खरंय, सुरुवातीला फटाके फोडण्यास मज्जाव या ठिकाणी पोलीस प्रशासनाने केला होता, कारण कुठलाही जातीय तणाव वाढू नये किंवा कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये या दृष्टिकोनातून पोलिसांनी खबरदारी घेतलेली होती. मात्र सगळा एकूणच उत्साह बघून, हिंदुत्ववादी संघटनांचा उत्साह बघून आता त्यांना फटाके फोडण्यासाठी जी परवानगी देण्यात आली आहे. फटाके फोडले जात आहेत, मिरवणूक ही काढण्यात आली आहे आणि वाद्य वाजवून ही मिरवणूक आता मालेगावमध्ये सुरू झालेली आहे. आपण बघू शकतो की उत्साह जो आहे तरुणांमध्ये तो मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिसून येतोय. त्यांच्या हातामध्ये साध्वी प्रज्ञा सिंग यांचा फोटो आहे आणि त्याचबरोबर ज्या देर से मिला लेकिन न्याय मिला असं म्हणत त्यांनी फलकही या ठिकाणी झळकावलेले आहेत. व मालेगावातल्या मोसम पुलावर हा सर्व प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी साजरा होताना दिसतोय. ज्या इकडची जी मालेगावकडची जी हलगी असते, हलगी आणि त्याचबरोबर वाद्य जी वाजवली जात आहेत आणि त्याच्यावर हा जो नाच होतोय हा विशिष्ट प्रकारचा आनंद व्यक्त करण्याचा खानदेशातला हा भाग आहे, परंपरेचा भाग आहे आणि तो या ठिकाणी साजरा होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय.
अगदी एक संवेदनशील भाग म्हणून खरं तर मालेगावकडे पाहिलं जातं आणि कुठलाही तणाव, जातीय तणाव, धार्मिक तणाव कुठेही निर्माण होऊ नये हा पोलिसांचा प्रयत्न आहे. त्यामुळे अशा प्रकारे कार्यकर्त्यांना मज्जाव केला जातोय. मात्र सगळा हा उत्साह जो आहे तो अत्यंत उधाणलेला या कार्यकर्त्यांमध्ये दिसतो आहे. मालेगावमधले सगळं वातावरण आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यापर्यंत पोहोचवतात. सकाळपासून योगेश खरे या संपूर्ण घडामोडीवर मालेगावमध्ये लक्ष ठेवून आहेत. आज सकाळी निकाल येण्यापूर्वी एक प्रकारची शांतता मालेगावमध्ये होती. काय नेमका निकाल लागतो याकडे मालेगावकरांचं अर्थातच लक्ष होतं. मात्र एन I कोर्टानं हा एक मोठा दिलासा या सर्व आरोपींना देत त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि त्यानंतर मालेगावमध्ये अशा प्रकारे एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. तर इकडे मुंबईतल्या एन I कोर्टानं हा एक महत्त्वाचा निकाल दिलाय. तर वाजत गाजत नाचत अशा प्रकारे हा सगळा उत्साह साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. निकालानंतरचा हा जल्लोष आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर अशा प्रकारे हा सगळा आनंद व्यक्त केला जातोय. स्थानिक लोकनृत्य करत आपला हा आनंद साजरा केला जातोय मालेगावमध्ये. मालेगावातल्या पूर्व भागामधली आपण दृश्य पाहतोय. ढोल ताशांचा गजर आणि नृत्य केलं जात आहे. एक प्रकारचा मोठा जल्लोष सध्या मालेगावमध्ये पाहायला मिळतोय. मालेगाव बॉम्बस्फोटाचा आज एनआयए कोर्टामध्ये निकाल लागल्यानंतर मालेगावमधल्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलिसांची आज एक मोठ्या प्रकारे कुमक मागवली होती. कुठल्याही प्रकारचा जातीय धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांची पोलिसांचा पूर्ण बंदोबस्त, पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. मात्र या निकालानंतर आता जेव्हा आरोपींना निर्दोष मुक्त केलेला आहे त्यानंतर एक मोठा आनंदाचं वातावरण इथला एक गट साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतोय. सतरा वर्ष हा संपूर्ण खटला चालला असल्यामुळे एक प्रकारची दीर्घ प्रतीक्षा या संपूर्ण परिसराला होती. मालेगाव बॉम्बस्फोट झाल्यानंतर हिंदू दहशतवाद अशा प्रकारची एक जी टर्मिनॉलॉजी आली होती आणि त्यानंतर कुठेतरी हिंदूंना बदनाम करण्याचा सगळा कट असल्याचा आरोप करण्यात येत होता, तेव्हा हा सगळा कलंक आता गेलेला असल्याची प्रतिक्रिया या उपस्थित सगळ्यांनी दिलेली आहे. एक प्रकारचा जल्लोष त्यासाठी हा केला जातो, एकमेकांना मिठाई भरवली जाते आणि ढोल ताशांचा गजर केला जातोय.
Zee चोवीस तास.